महाशिवरात्रिच्या दिवशी दुर्लक्ष करू नकोस, हे तुझ्यासाठीच आहे. मी नवनाथ बोलतोय, होय, तुझ्याशीच बोलतोय. महाशिवरात्रि आले आहे आणि तू अजूनही विचारत आहेस. हा दिवस साधा नाही. हा दिवस आहे स्वतःला जगवण्याचा. हा दिवस आहे अहंकार विसरण्याचा आणि शंकराच्या चरणी स्वतःला अर्पण करण्याचा. महाशिवरात्र म्हणजे केवळ उपवास नाही, केवळ मंदिरात जाऊन बेलपत्र अर्पण करणं नाही, तर हा दिवस आहे तुझ्या अंतर्मनातील अंधार नष्ट करण्याचा. तू म्हणतोयस वेळ नाही, पण संकट की आले की तू लगेच म्हणतोस, देवा वाचव. आज देव तुला बोलावतोय आणि तू दुर्लक्ष करतोस. भगवान शिव कधीही मोठेपणा मागत नाही, त्यांना फक्त भक्ती हवी असते. एक बेलपत्र, एक लोटा पाणी आणि मनापासून घेतलेलं ओम नमः शिवाय इतकं पुरेसं आहे. ही रात्र जागरणाची आहे, फक्त डोळे उघडे ठेवण्याची नाही, तर अंतर्मन जाग करण्याची आहे. आजच्या दिवशी जर तू मनापासून शिव ध्यान केलंस तर तुझ्या आयुष्यातील अडथळे हलके होतील, मनातील भीती नाहीशी होईल आणि आत्म्याला नवी ऊर्जा मिळेल. लक्षात ठेव, महाशिवरात्रीच्या दिवशी केलेली प्रार्थना व्यर्थ जात नाही. हा दिवस तुझं भाग्य बदलू शकतो. म्हणूनच सांगतो, दुर्लक्ष करू नकोस. आज एक क्षण थांब, शिवनामाचा जप कर, आई वडिलांचे आशीर्वाद घे आणि स्वतःला वचन दे, मी चांगला माणूस बनेल. मी नवनाथ तुला सांगतोय, ही रात्र तुझ्यासाठीच आहे. शिव तुझ्या पाठीशी आहे, फक्त तू एक पाऊल पुढे टाक. अलख निरंजन आदेश. ओम चैतन्य नवनाथाय नमा. ओम चैतन्य मच्छिंद्रनाथाय नमा. ओम चैतन्य बडे बाबाय नमा. अलख निरंजन.